नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट अशी कुकरमध्ये पनीरची भाजी बनवणार आहोत, अगदी रेस्टॉरंट स्टाईल, एकदम हॉटेलसारखी, किंवा हॉटेलमध्ये मिळते त्याच्यासारखीच त्याला टेस्ट पण येणार आहे, त्याच्यासारखीच ती दिसणार आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पनीरची भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो पनीर घेतलेला आहे, चार कांदे कापून घेतलेले, तीन टोमॅटो, सहा काजूच्या बिया, एक सात ते आठ लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची, एक इंच दालचिनी, अर्ध चक्रफूल, चार लवंग, दहा ते बारा काळी मिरची दाणे, एक चमचा मगज आणि एक चमचा खसखस धुवून घालायची. खसखस आणि मगज म्हणजेच कलिंगडच्या बिया, दोन हिरवी वेलची आणि दोन वाट्या पाणी. कुकरचं झाकण लावायचं आणि लो टू मिडियम फ्लेमवर दोन शिट्या करून घ्यायच्या. ते मी कुकरच्या दोन शिट्या करून शिजवून घेतले. तुमचा जर भाजीचा कुकर असेल तर तुम्ही तीन शिट्या करायचा. थंड झाले की ह्याला गाळून घ्यायचं आहे आणि मिक्सरला आपण त्याची पेस्ट करणार आहोत. मिक्सरला पेस्ट करताना एक इंच आलं आहे ते पण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. हे पाण्यामध्ये खसखसणी आहे ती मी गाळून घेतलेली आहे, ती पण आपल्याला वाटताना याच्यामध्ये टाकायची आहे. शिजवलेलं पाणी आहे याचा आपण वापर करणार आहोत पुढे. आणि हे थंड झालं की ह्याला मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. आपला मसाला वाटून झालेला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम जाडा पण नाही वाटलेला आहे आणि एकदम बारीक पण नाही. भाजी बनवण्यासाठी इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये दोन चमचे बटर. बटर आपला करपू नये म्हणून आपण याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की छोटा एक चमचा जिरं, हिरवी वेलची फोडून घातलेली आहे आणि एक तेजपत्ता. जिरा आहे ते आपल्याला चांगलं व्यवस्थित असं फुलू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा. ती फ्लेम लो टू मिडियम करायची आणि कांदा आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये आपलं हे वाटलेलं वाटण आहे ते घालायचं. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि वाटण आहे ते आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हा मसाला आहे तो मी पाच मिनिटाचा फ्राय करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा धना जिरा पावडर, छोटा अर्धा चमचा हळद आणि घरचा लाल मसाला आपण एक तीन चमचे घालणार आहे, जसं तुम्हाला तिखट पाहिजे असेल त्या पद्धतीने. आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी. ह्याला आपल्याला लो फ्लेमवर परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो करायची आणि एक दोन मिनिटं ह्याला आपल्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. बघू शकता आपल्या मसाल्याने चांगलं व्यवस्थित असं तेल सोडलेलं आहे. एक दोन मिनिटं ह्याला मी वाफवून घेतलेलं आहे, पण अधूनमधून ह्याला मी चेक केलेलं नाही तर तुम्ही जर असं अधूनमधून मिक्स केलं नाही तर खाली करपणार. इथे मी अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या आकारात पाहिजे तेवढ्या आकारामध्ये तुम्ही कापून घ्यायचे आहेत. पाहिजे तर तुम्ही हे फ्राय करून पण घालू शकता भाजीमध्ये, मी असे कच्चेच घालणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा कसुरी मेथी घालायची आणि ती पण आपल्याला मसाल्याबरोबर चांगली व्यवस्थित अशी परतून घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला हे गरम पाणी घालायचे, पण हे गरम पाणी आपण जे कांदा शिजवलेला आहे ते आणि मिक्सरचं भांडं आहे ना तेच मी धुवून इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाणी घातल्याने मसाले जेवढे आपण घातलेले आहेत ना त्यांचा सगळ्यांचा फ्लेवर चांगला व्यवस्थित असा सुटतो, म्हणून त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि हा मसाला आहे तो आपल्याला एक पाच ते सात मिनिटं चांगला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे.
एक सात ते आठ मिनिटं हा मी मसाला आहे तो चांगला व्यवस्थित असा शिजवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही कसं तेल पण चांगलं सुटलं आहे. तेल सुटेपर्यंत याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी हे चार पीस पनीरचे आहेत ते असे कुस्करून घालणार आहे. असं पनीर थोडंसं कुस्करून घातलं ना ग्रेव्हीला चांगला दाटसरपणा येतो. त्याच्यामध्ये आपले पनीर घालायचं आहे आणि मिक्स करायचं. झटपट आपली पनीरची भाजी खाण्यासाठी तयार आहे. एक दोन मिनिटं याला आपण आता वाफ काढून घ्यायची.
झटपट कुकरमधली पनीरची भाजी आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून.